नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये चाळीस तालुक्यामध्ये सरकारने दुष्काळ जाहीर केला होता, मात्र त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली नव्हती. त्याच्याचबद्दलचा एक नवीन जी आर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळ जाहीर नुकसान भरपाई ही येणार आहे. परंतु मित्रांनो, किती निधी मंजूर केलेला आहे आणि कोणकोणते ते तालुके आहेत आणि प्रत्येक तालुक्याला किती निधी हा मंजूर केलेला आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे पाहणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांशी शेअर नक्की करा. तर चला पाहूया काय आहे तो नक्की जी आर. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभागाकडून आलेला एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा जी आर शासन निर्णय आहे. तर आपण शासन निर्णय पाहूया मित्रांनो. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यातील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, जवळजवळ अडीच हजार कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ते तालुके आपण आता पाहूया, चाळीस तालुके कोणकोणते आहेत त्याच्यात बघा शेतकरी मित्रांनो, तुमचा सुद्धा तालुका आहे का, आपण तालुक्याची नावं पाहूयात. बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे मालेगाव, सिन्नर, येवला आणि धुळेमध्ये शिंदखेड, नंदुरबारमध्ये नंदुरबार, जळगावमध्ये चाळीसगाव, बुलढाणामध्ये बुलढाणा, लोणारा आणि संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, सोयगाव आणि बरोबर जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मठ्ठा. त्याचबरोबर बीडमध्ये वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे वाशी, धाराशिव, लोहारा. त्याचबरोबर पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर. तसेच सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा. सातारामध्ये वाई आणि खंडाळा.
तसेच कोल्हापूरमध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज, तसेच सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. तर मित्रांनो, अशा प्रकारे या चाळीस तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अडीच हजार कोटीचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, हीच एक दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि दिलासादायक अशी ही अपडेट होती. ही अपडेट, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या जी आरची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि जर का व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.